सुंदर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये बुवानी शिव्या घातल्यात, मनापासून त्यांच्या भावी वाटचाली. बुवा आई वडिलांना जर मानत असाल तर 5 मिनिटं थांबा. आई वडिलांना मानत असाल तर थांबा, नाही तर जावा. युट्यूबवाले असत ना सगळे, कोणी जायचं नाही शेवटपर्यंत युट्यूबवाल्यांनी, नाही तर बंद पुढच्या वेळात करेन मी. कारण आपलं सध्या स्टेटस आहे, आपलं स्टँडर्ड आहे, आपल्या जीवावर युट्यूबवाले खूप तरलेले आहेत. आमच्या जीवावर, असल्या शळपाटांच्या जीवावर नाही. ही आमच्या समोर शळपाट असतात, आम्ही जोडी घेतो म्हणून ह्यांची नावं असतात. सांगते 2 मिनिटं थांबा. सालपाटा काढूक माका सांगा लोक, एक 10 वर्षापूर्वीचो माझो काळ बघा बघा. पण माझं काय आहे, एक स्टँडर्ड आहे, मी नेमक्या बुवांबरोबरच बसतो. 5 मिनिटं फक्त बुवा बाहेर थांबलात तरी चालेल. फक्त माझा जो गजर एक परशुराम बुवा, हा नाही जरा 5 मिनिटं थांबा, काय गडबड नाही. मी एवढं 500 किलोमीटरवरून येलो, गजर गावला नाही ना परशुराम बुवांचो. काय बघा मंडळी, बुवानी युट्यूबच्या माध्यमातून मी जे काही बोललोय ते तुमच्या सर्वांच्या समोर आहे. बुवांना मी एकही शब्द वाईट बोललेलो नाही, एकही. तरी सुद्धा बुवा काय बोलले की हो माका भियान पळालो. बुवा माझं नाव ऐकल्यावर तुमच्यासारखे चड्डीत मुततात, माझं नाव नुसतं ऐकल्यावर. तुमच्या माहितीसाठी सांगतोय, मी तुम्हाला वाईट बुवा बोललो नाही, कारण इथे माता भगिनी मोठ्या संख्येने आहेत आणि तुम्ही जे शब्द वापरलात भजनामध्ये काय काय ते जरा सांगतो, ते खंय लिहिलंय ते मिळणार नाही. हा, अक्कर माशी लायकी पुढ्यात येशील तर आग घालीन, नालायक व हे शब्द आम्ही उच्चारत नाही. अर्थात तुमचा दोष नाही, तुमच्यावर तसे संस्कार झाले. अरे आमने सामने बारी असताना तुझी हिंमत होत नाही कधी माझ्या समोर येण्याची. आज जरा बाजूक वाघ गेलो तो तू शेळपाट आता बोलायला लागलंस, तुझी तेवढी विद्वत्ता काय माझ्याबरोबर बसण्याची. आवाज पहिलं स्वरागला आवाज, बेसूर बुवा तू बेसूर, तू माझ्याबरोबर बसतस म्हणून तुका 4 लोक ओळखतात, लक्षात ठेव. अरे पैशान श्रीमंत असून चालत नाही बुवा, मनाने श्रीमंत असलं पाहिजे. आम्ही लहानापासून मोठ्यांचा सगळ्यांचा सन्मान करतो. आता मला एक विचारायचं आहे तुला, हे अक्करमाशी वगैरे हे जे शब्द आहेत, ज्यावेळी माझा निषेध केला ज्येष्ठ श्रेष्ठ बुवानी, मी एखादी म्हणजे माझा आणि गुंडू बुवांचा वाद झालेला त्यावेळी मी शब्द बोललो, त्यावेळी तुमच्या मान्यवर बुवानी माझा निषेध केला. मग आता हे शब्द तुझ्या मुखातून आले आहेत, उद्या हे महान बुवा जे आहेत ते तुझा निषेध करणार का, हा माझा प्रश्न आहे. कारण अक्करमाशी वगैरे हे शब्द तुम्ही कधीही गुंडूबुवांचे आणि माझे कार्यक्रम ऐका ह्या 5 वर्षातले, लायकी, अक्करमाशी किंवा नालायक हे शब्द आमच्या मुखातून जर आले असतील तर दाखवा आम्हाला, कारण आम्ही तेवढं स्टँडर्ड पाळतो बुवा. तुला सहन झालं नाही, मी जी खेळीमेळीत बारी केली, मला बक्षिसांचा वर्षाव झाला, तुझ्यासारख्या श्रीमंत बुवाला पचणार नाही रे ते. त्याच्यासाठी हाडाची काढ आणि कष्ट करतो, अरे आवाज लावतोच तो तो. मी आपलं सुरुवातीक चांगला चांगला कोणाच्या भजनाक वाईट म्हणू नये बुवा, भजन आहे ते. मग तो रेल्वेमध्ये करू दे, वारकरी करू दे, भजनाला कोणाच्या कधी नाव ठेवू नये. पण बुवा तुला काहीही न बोलता मी 2.25 तास बारी केली, मायबाप भजनी श्रोत्यांच्या मनामनात राहील ही जोगेश्वरीची बारी बुवा, लक्षात ठेव. मी जी केली ती. आवाज एवढा माझा आज क्लिअर लागला कारण 5-6 दिवस मला कार्यक्रम नव्हता, म्हणून आवाज बुवा क्लिअर लागला. अरे सफेद 2ची पेटी घेऊन तू आता शब्द त्या लेवलला वापरत नाही पण वापरतोय, केळल्यासारखं तुझा आवाज वाटता, केळल्यासारखं. आणि मी स्टँडर्ड पेक्षा अर्ध्या स्वराने उंच पेटी आहे ही स्वप्नील गोसावी या बुवांची, आणि त्याच्यावर मी तार सप्तकातल्या दैवतापर्यंत सहज आज बुवा गेलो. त्याच्यामुळे तू माझ्याबरोबर तेवढं नाही, कारण तुका जर पुढे यायचं असतं तर गुंडू, विनोद चव्हाण आणि लोकेश शिवाय पर्याय नाही. तुका सांगून ठेवतोय पुन्हा पुन्हा पुन्हा, तू माझ्या नादाक लागा नको. तू माझ्या घराकडे ये, खई ये, कायच कर, किती आपण तू पैशान श्रीमंत असशी, मी असल्या बुवांका भीक घालत नाही, लक्षात ठेव. अरे बुवा, एक शब्द तुका न बोलता तू अक्करमाशी म्हणतोस, म्हणजे तू किती 9 महिन्याचो असतो तुका माहिती हा? तुझे महिने किती आहेत ते तुका माहिती आहेत काय बुवा? त्याच्यासाठी तुझ्या आई आणि वडिलांका जाऊन विचार मी किती महिन्याचो होतो. अरे माका कसा समजत माझा जन्म झालो 9व्या महिन्यात का 11 महिन्यात तो. एवढी तुझी या हिंमत हा दुसऱ्यांचे महिने मोजूची. आणि माझी लायकी काढण्यापेक्षा ना तू तुझी आताची तिसरी बारी ऐक, तुझ्या तोंडातून काय बरळलंस का. आणि माझ्यासारखं सिंधुदुर्गात दुसरो नालायक बुवाला एकदा गाळी घालू लागले तर सांगायला ठेवतोय मी, पण पथ्य पाळतोय, कारण माता भगिनीने आपली बारी ऐकली पाहिजे बुवा. ती भगिनी थंय समोर बसली आहे, विचार एक शब्द माझ्या मुखातून वाईट गेला काय पहिल्या बारीला. तू मला बोलायला शिकवतोस, माझ्या नादात कोण लागत नाही आणि ज्यांच्याशी माझा पटत नाही त्यांच्याशी मी बसत नाही बुवा. तरी पण महिन्यातून 15-20 कार्यक्रम करतो आम्ही. अरे तू एकदा कधीतरी उगावणार हो बुवा, आमका आमच्या मानेवर पाय देऊन मोठं हो फक्त, तुझ्यावर काठ मारीन म्हणून सांगितलंय, लक्षात ठेव. पण मारणार नाही काठ, तुका असो खेळवून खेळवून मारणार. म्हणजे मांजूर कसा हुंदरा खेळवून खेळवून मारता असो ते का मारायचो.
ह्याका अरे तू मगाशी केकटत होतस म्हणजे ती मांजरांचा झोमाट लागता तसो केकटा, असो भजनात बुवा खंयचो केकाटता. तुम्ही विचार आता बघा तुम्ही युट्यूबला उद्या ह्यो जो मगाशी ना मी म्हणे माका मी देवा शपथ मी माझ्या सद्गुरूंका स्मरून सांगते साईबाबांका, ह्यो बोललेलं एकही वाक्य मी ऐकलंय नाही, मी बाहेर गेलोय, माझ्या मंडळीन माका दाखवल्या. ह्याचो वचपो नाही काढलंस तर पुढच्या बारीक आम्ही येणार नाही म्हणून. अरे बुवा या लेवलला आम्ही कधी बोलतच नाही रे, आमच्याकडे देण्यासारखं आहे, तुझ्याकडे हा काय धोंडे माती सांग माका, तो केकाटच केळल्यासारखं म्हणून. होय अरे त्या स्वरात ये ना जरा. आणि हे जे शब्द उच्चारलेस त्याचा उद्या ज्येष्ठ श्रेष्ठ बुवा जे आहेत ते निषेध करणार का असा माझा सवाल आहे. नाहीतर हे तुला त्यांनी बोलायला लावलं का हा माझा सवाल आहे. जर तुझा निषेध नाही केला तर त्यांनीच हे तुला बोलायला लावलं असं मी वर्षभर बोंबलणार महाराष्ट्रात, लक्षात ठेव. तुला दाखवतो अक्कर माशी कोणतो. हा आणि तुझ्यात जर हिंमत आहे ना हिंमत, तर आमने सामनेला बस आणि असे शब्द बोलून दाखव. नाही तिथल्या तिथे तुझं थोबाड फोडलं तर नाव लोकी बुवा लावणार नाही, लक्षात ठेव. मला रे तन मन लावून कर भजन. व भजन कसं पाहिजे, पहिल्यापासून शेवटपर्यंत आम्ही लोकांना हसत खेळत ठेवलं बुवा. भजनामध्ये तल्लीन केलं, केकाटला नाही रे. मला रे तन मन लावून कर भजन रे. नाक डोळे कान जुबान संसारी घाली तिथे मान. नाक डोळे कान जुबान संसारी घाली तिथे मान. नाक डोळे कान जुबान संसारी घाली तिथे. नाक डोळे कान जुबान संसारी घाली तिथे मान. हा अरे तो स्वप्नील गोसावी बुवा बघ कालचो पोर भजन कसा करता तो, स्वरात हा तो स्वरात. आणि तू वाढरासारखं बुवा वाटतस. अरे ती भगवी वस्त्र घातलंस म्हणजे हिंदू नाही बुवा, जेवढं आपलं कर्तृत्व पाहिजे. हा बघ गाळी घालू होईल. होय. आधी माझ्या विद्यार्थ्यांबरोबर बस. 80-90 विद्यार्थी आहेत माझे. हा, एकदा बस म्हणजे तुला समजेल तुझी विद्वत्ता काय. हा घ्या. ह्या काय विचारता येतोच काय म्हणून, तू सगळीकडे फिरतच असतो रे. का चल. नाक डोळे घाल जुवान, संसारी घाली ती दैमान. आता नको हो बेभाने. नाकाला वासाला संगीत सुटला ज्याला त्याला. नाकाला वासाला संगीत सुटला ज्याला त्याला. बुवा झाले घालून माळा. ए हो, माळ घातलेलो बुवा ह्यो. हरिनामाची माळ नाही, बाहेर काढून ठेवतात ना आणि आतमध्ये येतात ती माळ. बुवा झाले घालून माळा, पैशाला मिळतील 16. दिसला तुला अवगुण त्याचा, विसरशील गुरु. दिसला तुला अवगुण त्याचा, विसरशील सद्गुण मोलाचा. सुगंध घे घेऊ नको फार रे. डोळ्याला पाहिलं रूप एका बाईच, डोळ्याला पाहिलं रूप एका बाईच. आनंदाने येईल झोप. वा, आता गेलो असतो तू. वा, आमचं बोलणं थोडक्यात असतं, पण 3 दिवस तुका गोळ्या घेऊनच झोपाचा लागा, लक्षात ठेव. आम्ही शक्यतो कोणाच्या, मी एक 3-4 बुवांबरोबर म्हणजे त्या लेवलचे बाऱ्या करतो. आमचे गुंडू बुवा आणि विनोद चव्हाण बुवा जास्त, म्हणजे उगाच सगळ्यांबरोबर आम्ही वादविवाद करत नाही बुवा. कशाला, तुम्ही कधीतरी मिळणारे आम्हाला बुवा, आणि आम्हाला वादविवाद करून लोक आम्हालाच मग नावं ठेवतात, कळलं? पण तुला आज काय एवढ्या लेवलला का जावं लागलं, एवढं लोके बुवत काय आहे <laughs> हे मला कळलं नाहीये. हा, तर माझा मुद्दा हा आहे की आनंदाने येईल झोप बाईमुळे परबाई.
सुंदर स्त्री बुवा दिसली ना तर 100% बघावं, पण बघण्याचा दृष्टिकोन चांगला असावा. बहिणीच्या नात्यात बघावं, आईच्या नात्यात बघावं, वासनेच्या आहारी जाऊन बघू नये. त्यासाठी भगवंताने बायको निर्माण केली आहे, लक्षात ठेव. ऐक, आनंदाने येईल झोप, बाई मिळेल सर्वाईच. बाई असते आई बहीण, नात हे विसरशी जाण. ह्यो काय वाजवता? चक्की वाजवता का डग्या दाबला? चक्की वाजवता. असं परदेसी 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 जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के पवारा, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के परदेसी मेरे यारा, परदेसी पवारा, हमें याद रखना, हमें याद रखना, चौथी बारी याद रखना, मुझे भूल नहीं जाना. परदेसी परदेसी जाना नहीं, परदेसी परदेसी जाना नहीं, हमें छोड़ के, मुझे छोड़ के. बाई असते आई बहीण, नात हे विसरशी जाण, शुद्ध होऊ दे आचरण. दुसऱ्याच्या घरची कथा कानाने ऐकली, दुसऱ्याच्या घरची कथा कानाने ऐकली, थोडं होत परंतु त्याने गावभर दौंडी पिटली. खरं काय काय खोट ऐकलेच नाही नीट, खरं काय काय खोट ऐकलेच नाही नीट, विसरू नको साधू पुण्यवान रे. अवदसा जीव मोठी कैदाशीन या शरीरात, अवदसा जीव मोठी कैदाशीन या शरीरात. धसामा करून लावते भांडण या भजनात, सावध हो हिजपासून. आज कसो बुवा फसलो बघा. मी जे काय बोललोय तो आपल्या समोर आहे आणि बुवा जे काय बोलले ते आपल्या समोर आहे. म्हणजे आतापर्यंत लोके बुवाला हे सगळे नामांकित बुवा, मी सगळ्या बुवाला बोलत नाही, पण माझ्याबरोबर रेग्युलर असणारे बुवा, चिडखोर बुवा, भांडखोर बुवा असं लोके बुवाला यांनी दूषण ठेवली. आणि हेच आता ज्याला जमत नाही लोके बुवाला टप करायला ते आता शिव्या द्यायला लागले. ही आपली बुवा पोच पावती आहे, लक्षात ठेवा, पोच पावती, याला लोके बुवा म्हणतात. भविष्यात तुम्हाला असेच शिव्या घालायला लावणार. सावध होईल पासून टाकील तुझला ग्रासून, लावील भिकेला घेईल प्राण रे. मना रे तन मन लावून कर भजन रे, मना रे तन मन लावून कर भजन रे, मना रे तन मन लावून कर भजन रे. भैरवी घेतो. कोण?